छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन करण्यापूर्वी शहाजी राजांनी सुद्धा स्वराज्य स्थापनेचा एक प्रयत्न केला होता. हा प्रयत्न जरी अयशस्वी ठरला असला तरी येऊ घातलेल्या हिंदवी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली गेली. स्वराज्य स्थापनेच्या या प्रयत्नांचा साक्षीदार म्हणजे बाळेश्वर डोंगर रांगेत वसलेला पेमगिरी उर्फ भीमगड उर्फ शहागडचा किल्ला. अहिल्यानगर जिल्ह्यात संगमनेर तालुक्यात असणारा हा किल्ला आडबाजूला असल्याने फारसा परिचित नाही. या किल्ल्यावर पेमाई देवीचे मंदिर आहे. पेमाई देवीच्या नावावरूनच या किल्ल्याचे नाव पेमगिरी हे पडले असावे असे या परिसरातील लोक सांगतात. हा किल्ला समुद्रसपाटीपासून सुमारे 2772 फूट उंचीवर असून किल्ल्याचे क्षेत्रफळ जवळपास 5 एकर पसरलेले आहे. किल्ला आडबाजूला असल्यामुळे दुर्लक्षित राहिला आहे. हा किल्ला इसवी सन 12व्या शतकात यादव राजांनी बांधला. मात्र गडावर सातवाहन काळातील बांधकाम देखील आपल्याला दिसून येते. त्यामुळे किल्ला नेमके कुणाच्या कारकिर्दीत बांधला गेला या बाबतीत संभ्रम आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माआधी राजमाता जिजाऊ आणि शहाजीराजे भोसले काही काळ याच गडावर वास्तव्यास होते. या गडावर पेमादेवीची दोन मंदिरे आहेत. त्यातील एक मंदिर राजमाता जिजाऊ यांनी बांधून घेतल्याचे म्हटले जाते. शहाजीराजे भोसले ज्यावेळी निजामशहाकडे सरदार होते त्यावेळी त्यांनी निजामाचा मुलगा मुर्तजा याची कैदेतून सुटका करून पेमगिरी किल्ल्यावर आणले. त्याला गादीवर बसवून शहाजी महाराज वजीर झाले. शहाजी राजांनी मुर्तजा निजामशहाला आपल्या मांडीवर बसवून पेमगिरी किल्ल्यावरून जवळपास 3 वर्ष राज्यकारभार सांभाळला. स्वराज्य निर्माण करता यावे ही त्यामागची भावना होती. पुढे मोगल आदिलशाहीसोबत तह करून निजामशाहीवर चाल करून गेले. राज्य चालवणे कठीण झाल्यामुळे शहाजीराजांनी 1636 मध्ये या दोघांसोबतही तह केला आणि निजामशाहीचा अस्त झाला.
किल्ल्याच्या उत्तरेला टेहळणी बुरुज आहेत. सध्या बुरुज अस्तित्वात नाही, पण येथून दूरवरचा परिसर दृष्टीस येतो. या व्यतिरिक्त बुरुज, दरवाजा, तटबंदी इत्यादी किल्ल्याची वैशिष्ट्ये असणाऱ्या बांधकामाचे कुठलेच अवशेष किल्ल्यावर दिसून येत नाही आणि त्यामुळेच आपण किल्ल्यावर आहोत असे वाटतही नाही. संपूर्ण किल्ला हा साधारणतः 2 तासात पाहून होतो.